Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
नाशिकचा विघ्नहर्ता भव्य एकवीस फूट मूर्ती. छावा क्रांतीवीर सेना प्रणित शंभू नारायण ग्रुप आयोजित नाशिकचा विघ्नहर्ता भव्य एकवीस फुटी मूर्ती. प्रदेशाध्यक्ष छावा क्रांतीवीर युवा सेना अध्यक्ष शंभू नारायण ग्रुप शिवा तेलंग, महिला अध्यक्षा शंभू नारायण ग्रुप व महिला आघाडी शिवसेना सौ पूजा शिवा तेलंग यांनी गामणे ग्राउंड, पाथर्डी फाटा, नाशिक येथे आयोजन केले आहे. दुसऱ्या दिवसाचे आरतीचे मानकरी पत्रकार चंदन खरे व पत्रकार निलेश शेकोकार यांच्या हस्ते करण्यात आली. मंडळाचे पदाधिकारी राजाभाऊ खरात, जयेश मोरे, विपुल तेलंग, निनाद बोरसे, गणेश मानकर, हर्षल सोनवणे, ओमकार हिरे, किशोर भोर, सागर राऊत ही मंडळी आहेत. दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव दर्जेदार विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन पूजा तेलंग यांनी केले. गामणे स्टेडियम, वासननगर, नाशिक. प्रतिनिधी eighty seven N P S news, Nashik.